नमस्कार. अखेर ठाकरेंनी महायुतीला भगदाड पाडलंच, शिंदेंसह अनेकांचे ठाकरे गटात प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीत बसलेल्या फटक्यानंतर अनेकांनी राष्ट्रवादीसह भाजप आणि शिवसेनेला रामराम करून अन्य पक्षामध्ये जाण्याचा विचार पक्का केला आहे. याचाच एक भाग म्हणून अनेक जण sharad pawar आणि uddhav thackeray भेटी घेत असल्याचं सांगितलं जात आहे. या सर्व घडामोडीमध्येच आता uddhav thackeray पक्षात येत्या रविवारी अतुल सावे हे भाजपाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असून भाजपाचे सहा ते आठ माजी नगरसेवक ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. येत्या रविवारी uddhav thackeray उपस्थितीत शिवसंकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी या मेळाव्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले असून याच मेळाव्यात ठाकरेंनी भाजपाला दे धक्का पॅटर्न राबवण्याचा निर्णय केला आहे. या मेळाव्यात भाजपाचे सहा ते आठ माजी नगरसेवक ठाकरे गटात जाहीर प्रवेश करणार आहे. या प्रवेश करणाऱ्यांमध्ये भाजपाचे माजी उपमहापौर राजू शिंदे यांच्यासह अन्य माजी नगरसेवक भाजपाला जय महाराष्ट्र करून ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. ठाकरे गटाच्या या मेळाव्यात भाजपाचे माजी नगरसेवक यांचा मोठा पक्षप्रवेश होणार आहे. हे सर्वजण अतुल सावे यांच्या पूर्व मतदारसंघातील आहेत, त्यामुळे हा सावे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. भाजपाचे राजू शिंदे छत्रपती संभाजीनगरमधून पश्चिम विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक होते, मात्र हा मतदारसंघ सध्या शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात आहे. तर संजय शिरसाट या मतदारसंघात सध्या विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे ही जागा महायुतीला भाजपाला मिळणे जवळपास अशक्य आहे. हीच बाब लक्षात घेत शिंदेंनी ठाकरेंच्या पक्षात जाण्याचा निश्चय केल्याचं बोललं जात आहे. uddhav thackeray यांनी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी जानेवारी महिन्यापासूनच प्रचार करण्यास सुरुवात केली होती. प्रचारादरम्यान एकूण एकशे पाच सभा या दरम्यान त्यांनी घेतल्या होत्या, त्याचा परिणामही दिसून आला होता. त्यानंतर आता ठाकरेंनी विधानसभेसाठी मोर्चेबांधणी सुरू केली असून याचाच एक भाग म्हणून ठाकरेंनी आता मेळावे घेण्यास सुरुवात केली असून शेतकऱ्यांना न्याय देणार आणि गद्दारांना गाडणार या घोषणाखाली सात जुलै रोजी सकाळी अकरा वाजता शहरातील बीड बायपास रोडवर सूर्या लॉन्स येथे शिवसेनेचा शिवसंकल्प मेळावा होणार आहे. या मेळाव्यास महाराष्ट्रातील हजारो शिवसैनिक सहभागी होणार असून पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार प्रसार व कार्यक्रम कशा पद्धतीने घेण्यात यावेत यासाठी प्रशिक्षण शिबिर आयोजन करण्यात आले आहे. मागील विधानसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शिवसेनेने सहा विधानसभेच्या जागा जिंकल्या होत्या, परंतु दोन वर्षापूर्वी यातील पाच जणांनी गद्दारी केली आहे. याचा वचपा काढण्यासाठी जिल्ह्यात पुन्हा सहा जागा जिंकून आणण्यासाठी या मेळाव्यादरम्यान संकल्प केला जाणार असल्याचं अंबादास दानवे यांनी यावेळी सांगितलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.